वनवासी उत्कर्ष समिती शाळेत आषाढी एकादशीचा उत्साह, विद्यार्थी बनले विठ्ठल रखुमाई आणि वारकरी. नवापूर येथील वनवासी उत्कर्ष समितीच्या प्राथमिक शाळेत आज एका आषाढी एकादशीचा सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल आणि रखुमाईची वेशभूषा परिधान केली होती, तर काही विद्यार्थी पारंपरिक वारकऱ्यांच्या वेशात भजन कीर्तन करत सहभागी झाले होते. सकाळपासूनच शाळेत एक वेगळाच उत्साह संचारला होता. विठ्ठल रखुमाईच्या वेशात आलेले विद्यार्थी सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. त्यांच्या चेहऱ्यावरील निरागस भाव आणि पारंपरिक वेशभूषा पाहून उपस्थितांनाही आनंद झाला. वारकऱ्यांच्या वेशात असलेल्या विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात जयहरी विठ्ठलचा जयघोष करत शाळेच्या परिसरातून एक भव्य शोभायात्रा काढली. ही शोभायात्रा पाहताना जणू काही पंढरपूरच्या दिशेने निघालेले वारकरीच नवापूरच्या रस्त्यावरून जात आहेत असा भास होत होता. विद्यार्थ्यांचा उत्साह, त्यांची भक्ती आणि या शोभायात्रेतील शिस्त पाहून शाळेतील शिक्षक आणि पालकांनी त्यांचे कौतुक केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची आणि परंपरेची ओळख झाली, तसेच त्यांना मनात भक्तीची भावना रुजण्यास मदत झाली, असे शाळेच्या मुख्याध्यापकांनी सांगितले. या कार्यक्रमामुळे शाळेतील वातावरण भक्तिमय झाले होते आणि आषाढी एकादशीचा सण अविस्मरणीय ठरला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.